शेतकरी समृद्धी मंडळाच्या वतीनं ज्या काही निवडणुका आपण तालुक्यामध्ये लढवल्यात, त्यामध्ये पहिली निवडणूक आपण अगस्ती सहकारी साखर कारखान्याची लढवली. आपल्या समृद्धी मंडळाचे नेते, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व पक्षाच्या प्रमुख मंडळांच्या मार्गदर्शनाखाली आपण कारखान्याची निवडणूक पहिली लढवली. त्यानंतर दूध संघाची निवडणूक आली. दूध संघाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मोठा पराभव पत्करावा लागला आणि म्हणून आज खरेदी विक्री संघाची निवडणूक सगळ्या आपल्या समृद्धी मंडळाच्या सर्व नेते मंडळींनी जागृतपणानं आपण ही निवडणूक लढवली आणि सर्व उमेदवार, महेशने जो उल्लेख केला तो खरा आहे की ह्या निवडणुकीमध्ये जे काही उमेदवार आपण दिलेले होते त्या सर्व उमेदवारांनी फार एक जीवानं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या निवडणुकीमध्ये केलं आणि म्हणून त्याच्यामध्ये चांगलं यश आलेलं आहे. आमदार साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे मधुकरराव असतील, दादा पाटील असतील, आपले अमित भांगरे असतील, आमचे नेते कम्युनिस्ट पक्षाचे उगले साहेब असतील, आपल्या शिवसेनेचे तालुका प्रमुख डॉक्टर मोरे, शिवसेनेचे आमचे नेते मच्छिंद्र शेठ आणि आमच्या शेतकरी संघटनेचे नेते श्री सुरेश, या सगळ्या मंडळींनी खूप कष्ट या निवडणुकीमध्ये घेतलेत आणि खूप चांगली निवडणूक खरेदी विक्री संघाची आपण केलेली आहे. अशोकरावनी सांगितलं तसं खरं आहे. सोसायटी मतदारसंघातली जे काही 92 मतं होती या निवडणुकीमध्ये आपण घासून मतदान झालेलं आहे. जवळजवळ एक मतानं आमचे आवारी पाटील एक मतानं पडलेत आणि 3 मतांनी आमचे अरुण फापळे 3 मतानं पडलेले आणि म्हणून खूप चुरशीची हे निवडणूक सोसायटी मतदारसंघामध्ये झालेली आहे. आपल्या व्यक्तिगत मतदारसंघ जो होता त्या मतदारसंघामध्ये अतिशय भरीव खूप चांगली मतं, शेकड्यांची 100च्या वर मतं आपल्याला जादा त्याच्यामध्ये पडलेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आता जी काही मार्केट कमिटीची निवडणूक होऊ घातलेली याची रंगीत तालीम आज आपण केलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा सोसायट्या जवळजवळ 88 सोसायट्या आणि ग्रामपंचायती जवळजवळ 142 ग्रामपंचायती म्हणजे जवळजवळ 2,500-3 हजार मतदार आपल्याला मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मतदार आहेत. आणि मला खात्री आहे की akole तालुक्यातील 88 सोसायट्यांपैकी जवळजवळ 60-70 एक सोसायट्या ह्या आपल्या सगळ्या समृद्धी मंडळाचे सर्व पक्षाच्या मंडळीच्या ताब्यामध्ये हे सोसायटी आहे. ग्रामपंचायती सुद्धा अनेक आपल्या सगळ्या नेतृत्वाच्या ताब्यामध्ये आपल्या ग्रामपंचायती आहे. आणि म्हणून आपण एक जीवानं जर ही आपली मार्केट कमिटीची निवडणूक जर आपण चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं तर 100% 3 जागा जरी आपल्या त्यांच्या बिनविरोध झाल्या असल्या पण राहिलेल्या 15 जागामध्ये 10 जागा आपल्या सोसायटीच्या आणि 5 जागा मला वाटतं ग्रामपंचायतच्या, अशा 15 जागा ज्या आपल्या आहेत त्या 15च्या 15 जागा आपण निवडून आणू शकतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून सगळ्या आपल्या समृद्धी मंडळाचे नेते मंडळी असतील, सगळे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना मला विनंती करायची आहे. आदरणीय वसंतरावांनी जे काही कार्यक्रम आपल्याला जाहीर केलेले आहे, उद्यापासून राजूरला आपली पहिली मिटिंग होते, त्यानंतर शिंदीला विभागवार आपण त्या मिटिंगा ठेवलेल्या आहेत. त्या सगळ्या मिटिंगांना विभागवार ज्या ज्या आपल्या सोसायटी आहेत, राजूरला मिटिंग असेल त्या परिसरातील सगळ्या ज्या 10 सोसायटी असतील त्या सगळ्या सोसायटीचे आणि ग्रामपंचायतचे मतदार तिथं आले पाहिजेत. शिंदीला सभा घेतल्यानंतर त्या परिसरातील सगळी मंडळी तिथं आली पाहिजेत. असा एक चांगला कार्यक्रम आपण सगळ्या तालुक्यातील गटवाईज आपण करायचा आहे. आणि अतिशय शक्तीने मी तुम्हाला सांगतो, गेली 40 वर्ष सहकार क्षेत्रामध्ये आम्ही जी काही समृद्धी मंडळाची आज जी नेते मंडळी आहोत या मंडळीनेच या सगळ्या निवडणुका केलेल्या आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला ह्या सगळ्या निवडणुका एक संघानं या सगळ्या आपलं जी काही मंडळ आहे समृद्धी मंडळ, जी काही आपली आघाडी आहे सर्व पक्षांची, या सगळ्या आघाडीच्या माध्यमातून या सगळ्या निवडणुका आपल्याला करायच्या आहेत. आणि म्हणून दूध संघाची निवडणूक कशी झाली, काय गडबडी त्याच्या झाल्या, आता या खोलात जायचं नाही, हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहित आहे. खूप वेगळ्या पद्धतीची निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून आज खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा फार चांगलं यश आपल्याला त्या दृष्टीने मिळालं आहे. आणि उद्याच्या मार्केट कमिटीमध्ये सुद्धा 100% मतदान आपल्याला सगळ्या समृद्धी मंडळाच्या नेते मंडळींनी एकजूट करून आपल्या आपल्या विभागातून हे मतदान मिळवायचं आहे. आणि एक अभिनव असा कार्यक्रम या तालुक्यामध्ये आमदारांच्या नेतृत्वाखाली सर्व आपल्या पक्षाचे प्रमुख नेते, सर्व आपले पदाधिकारी आणि सगळ्या आपल्या आघाडीच्या वतीनं या सगळ्या निवडणुका आपल्याला या तालुक्यामध्ये करायच्या आहेत. मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद येतील, त्यानंतर आमदारकीच्या निवडणुका येतील आणि म्हणून हे सगळं काम आपल्याला त्या आघाडीच्या माध्यमातून, त्या समृद्धी मंडळाच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. मी सर्व तालुक्यातील कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करीन का सगळ्या मंडळींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम ह्या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. सगळे आमचे नेते मंडळी समृद्धीचे एकजीव राहिलेत आणि म्हणून हा विजय आपल्याला सुकर झाला. सर्व विजय उमेदवारांचे मी अभिनंदन करतो. जे 2 उमेदवार आमचे पडलेले आहेत <coughs> त्यांना सुद्धा ह्याच संस्थेमध्ये काम करण्याची संधी आम्ही देणार आहोत. आणि म्हणून त्यांनी ना उमेद न होता, आमचा अरुण असेल 2 मतांनी पडला, आमच्या आवारी 1 मतांनी पडलेला आहे आणि म्हणून त्यांना सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये काम करण्याची आपण संधी देऊ. आणि म्हणून त्यांनी नाराज न होता, नाराज होऊ नये. सगळ्या विजयी उमेदवारांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमदार साहेबांचे आणि सर्व नेते मंडळींचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आपल्या कुटुंबाला लागणाऱ्या school bag, sack, travelling bag, ladies bag, trolley bag, trekking bag, office bag, gents wallet, ladies wallet या आणि यापेक्षा अधिक स्टायलिश बॅगचे अद्ययावत शोरूम म्हणजेच वैशाली बॅग हाऊस. आपल्या व्यक्तिमत्वाला आम्ही बनवणार अधिक रुबाबदार. त्वरा करा, प्रत्येक बॅगच्या खरेदीवर मिळवा आकर्षक डिस्काउंट तसेच बक्षीसही जिंकण्याची सुवर्णसंधी. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खरेदी करा मनपसंत बॅगा. आपल्या मनातील बॅग हाऊस म्हणजेच वैशाली बॅग हाऊस. आमचा पत्ता: मोठी वैशाली, नगरपंचायत रोड, akole. प्रोप्रायटर भारत मामा रासने आणि दीपाली अमित रासने.